ब्रह्मांड नायकाच्या अद्भुत लीला. श्री स्वामी समर्थांची स्वारी देशमुखांच्या वाड्यात बसली होती. तेव्हा मोगलाईतील एक बाई आपल्या अंध मुलाला घेऊन दर्शनासाठी आली. तिने श्रींचे दर्शन घेऊन त्यास विनंती केली की मौजीबंधन झाल्यापासून मुलाची दृष्टी गेली आहे, तरी स्वामींनी कृपा करून त्या मुलास दृष्टी द्यावी. असे उद्गार ऐकताच महाराज म्हणाले, पाच राक्षस आमची परीक्षा घेण्यासाठी येत आहेत, तेव्हा तुझा मुलगा डोळे उघडील. तेवढ्यात पाच वैष्णव डोक्यावर पगडी घातलेले तेथे आले आणि स्वामींची कीर्ती ऐकून हे संन्यासी कोठेही जेवतात आणि कोठेही झोपतात, हे कोणत्या शास्त्रात लिहिले आहे, हे ढोंग बाहेर काढावे या उद्देशाने श्रींस नमस्कार न करताच मोठ्या अभिमानाने येऊन बसले. त्यातील काही मराठी तर काही कन्नड भाषेत आपापसात चर्चा करू लागले. तेव्हा श्री त्या अंध मुलास म्हणाले, इकडे ये, या काळ्यांच्या मनातील वाक्य त्यांना उत्तरासहित सांग. तो अंध मुलगा स्वामींना म्हणू लागला की महाराज, मला तर अक्षर ओळख देखील नाही, तर मी त्यांना काय सांगणार? मग स्वामींनी आपल्या गळ्यातील माळ त्याच्या गळ्यात घातली आणि झेंडूचे फूल त्याच्या डोळ्यास लावले. स्वामींचे हात त्याच्या डोळ्यास लागताच अंध मुलाने डोळे उघडले आणि त्याच्या डोळ्यातून तेजाचे लोट वाहू लागले आणि तो मुलगा वैष्णवांच्या समोर उभा राहिला आणि त्या वैष्णवांच्या मनात असलेले वेदवाक्य, भगवद्गीतेतील श्लोक त्याच्या समाधानासहित सांगू लागला. स्वामींनी हे दिलेले पारमार्थिक सामर्थ्य पाहून ते वैष्णव चांगलेच घाबरले आणि आपला खोटा अभिमान सोडून अनन्य भावाने स्वामींच्या चरणी लोळू लागले आणि क्षमा मागू लागले. महाराज, अपराधाची क्षमा असावी अशा पद्धतीने अश्रूंनी स्वामींच्या पायाला अभिषेक घातला. मग स्वामींना त्यांची दया आली व ते बोलले, गंगा स्नान करून भागवत धर्माचे आचरण करा. असा तत्काळ अनुग्रह स्वामींनी त्यांच्यावर केला. त्यानंतर ते वैष्णव निघून गेले. पण त्यानंतर ते न चुकता अक्कलकोटला येऊ लागले. तो अंध मुलगाही स्वामीकृपेने डोळस व पुढे खूप विद्वान झाला. एखाद्या सामान्य मुलास आपल्या कृपादृष्टीने पारमार्थिक सामर्थ्य देणे ही अतिशय अद्भुत अशी गोष्ट आहे.